उन्हाळा सुरू झाला आहे, बाहेर कडाक्याचे ऊन पडत आहे. घरातून बाहेर पडले की अंगाची लाही लाही होते, पण काय करणार, कामामुळे बाहेर पडावंच लागतं. त्यामुळे बाहेर ऊन असताना आपल्याकडे अशा कोणत्या गोष्टी हव्या ज्या आपल्याला उन्हामुळे संरक्षण मिळेल, त्या आज आपण जाणून घेऊया. नंबर एक, U V protection hat. Number दोन, हायड्रेशनसाठी मास्क. कोणतेही चेहऱ्याला थंड करणारे मास्क तुम्ही वापरू शकता, ज्याला क्विक कामिंग मास्क असे देखील म्हणतात. नंबर तीन, hydration locking cream. Number चार, सनस्क्रीन. नंबर पाच, वायाची टोपी. नंबर सहा, एस पी एफ असणारा लिप बाम. नंबर सात, जेव्हा तुम्ही सनस्क्रीन वापरत असता तेव्हा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री झोपताना सनस्क्रीन रिमूव्ह करायचा, नाहीतर तुमच्या चेहऱ्यावर फंगल ॲक्ने, पोर्स ब्लॉक होतात. त्यामुळे चेहऱ्यावर बारीक पुरळ देखील येऊ शकतो आणि आपल्याला वाटतं आपल्याला ॲलर्जी झाली. सब्जाचे बी, पुदिन्याची पाने, लिंबू, तुळशीची पाने यांचे पाणी करून प्यायल्याने तुमची बॉडी हायड्रेट राहते. उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला भूक जास्त लागत नाही, मग अशा वेळी तुम्ही पन्ह पिऊ शकता. यातल्या आता कोणत्या गोष्टी तुमच्याकडे आहेत आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला घ्याव्या लागणार आहेत आणि ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.